पूर्वी तांबे पितळेची भांड्यांचा वापर स्वयंपाकघरात जेवण बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात केला जात होता. परंतु काळानुरूप पितळी भांडे कमी होत आज स्वयंपाकघरातून हे भांडे हद्दपार झालेले पाहावयास मिळत आहे. परंतु म्हणतात ना, जुनं ते सोनं, या म्हणीप्रमाणे परत एकदा तांबे आणि पितळ भांड्याचा वापर स्वयंपाकघरामध्ये भाज्या बनवण्यासाठी होताना दिसत आहे. भांड्यांचे आयुष्य वाढवण्यासाठी तसेच आरोग्यदायी भोजन बनवण्यासाठी तांबे पितळी भांड्यांना वर्षातून एकदा दोनदा कलई करावी लागते.
अ, पहिलं आधुनिक काळामध्ये पितळाचे भांडे चालत होते, पण अ, कसं कलई करणारे माणसं कमी होते आणि त्याच्यामुळे प- पितळी भांडे आणि अ, तांब्याचे भांडे हेच अ, एवढे चालत नव्हते. पण आता सध्या ओल्ड is gold, परत हे कारागीर चालू झालेले आहेत अ, कलई करणारे. आम्ही आत्ताच एक श्रीरामपूरून अ, भाई लोक आलेले आहेत, ते कलई खूप चांगले करतात आणि ते कलई केलेल्या भांड्यामध्ये अ, अन्न हे शिजव चांगलं शिजवत आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतं. त्याच्यामुळे आता सध्या तुम्ही पितळ आणि तांब्यामधलंच खाल्लं पाहिजे.
तांबे किंवा पितळेच्या भांड्यांना वापरण्याआधी कलई केली जाते, कारण पितळ हे तांबे आणि जस्त या धातूने बनवलेले असते. अशा भांड्यात लिंबू किंवा चिंच घालून केलेले पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक असतात. त्यामुळे अशा भांड्यांना कथील या धातूचा आतून थर दिला जातो, जेणेकरून या धातूमुळे आपण कोणतेही अन्न अशा भांड्यात बनवू शकतो. कथील किंवा त्याला नवसागरही म्हणतात. या धातूचे आयुर्वेदात बरेच फायदे सांगितलेले आहेत. परंतु सध्या तरी कलई करणाऱ्या कारागिरांची संख्या दुर्मिळ होत चालली आहे. नगर जिल्ह्यात राहता शहरातील भांड्याचे व्यापारी असलेले कोळपकर यांनी ग्राहकांची गरज ओळखून कलई करणारे कारागिरांची उणीव भरून काढली. ग्राहकांच्या सोयीसाठी श्रीरामपूर येथील पितळी भांड्यांना कलई करणारे सय्यदभाई या कारागिरास ते महिन्यातून एक दोनदा कलई करण्यासाठी बोलवतात. सय्यदभाई हे कलई करत असताना रोडने जाणारे येणारे नागरिक मोठ्या उत्साहाने त्यांच्या कलेकडे पाहत होते. काही जण आपल्याकडे असलेले पितळी भांडे घेऊन येताना दिसत होते. तर सय्यदभाई यांचे वय झाले होते तरीसुद्धा ते मोठ्या जोमाने भांड्यांना कलई करताना दिसत होते. ही कला जतन करण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. आपल्याला काय वाटते याबद्दल कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.
सकाळी मी घरून येत होतो, तर ते मला लय दिवसांनी ते भांडे कले करायचे होते, पण ते दिवशी काय तो कुणी भेटत नव्हतं, कोणी दिसत नव्हतं असं पहिले जुनं. तर मी नेमकी मला लक्ष गेलं बा सासनकडं, मामूंकडं. मग मामू असेच भांडे आहे म्हणलो, आणू का? पण आणू म्हणे. सकाळी आणले, दिली का मग स्वच्छ जा, भारी चांगलं आहे कलर कली. आणि ते असं जुनं जे सोनं असतं कलई बी भारी चांग मस्त केली मामूनी. आणि असे लोक भेटती नाही आणि दिसत बी नाही कुठं आता सध्याला. म्हणून सकाळी मुलं जायत होतो, मग पाहिलं असं मामू काय म्हणजे असं भांडे कलायचं, म्हणून आणून भांडे ते म्हणे आणू म्हणे, आणले सकाळी भांडे. भांडे चालू कलाई चालू आहे.
हे कलेकरीचं हे काय सांडू सय्यद.
तुमचं नाव सांगता?
हे कमीत कमी साठ वर्षापासून मी कलई करतो. हे भांडे पूर्वी कलई पुष्कळ करीत होते, पण त्याच्यानंतर हे जर्मन स्टील निघलं, हे बंद कमी झालं होतं. पण आता सुरुवात पुन्हा चालू झालेली आहे. हे याच्यामध्ये कॉलन काही जर आपण केलं तर ते खराब होत नाही. याचं कारण हे का बा आपण शिजवलं कलई नसताना काही केलं म्हणजे ते हिरवं होतं आणि ते खाल्ल्याच जात नाही, त्याच्यापासून ते काही माणसाला रोग होतो, ते होतं. हो, त्याच्याकरता हे कली करायचं कारण आहे. याच्याकरता हे कली करणं गरजेचं आहे. करताना नवसागर वापरायला लागतं, कलई वापरायला लागते, कोळसा, वाईस हे वापरायला लागतं. याच्यापासून तिथं मग कलई होती ती. हा, एकदा कलई केल्यानंतर दोन वर्षे चार वर्षे कलई राहते आणि सारखं वापर चालू झालं आणि पितंबरीनं घातल्यानंतर कलई लवकर निघते.
आणि एकदा कलई केल्यावर किती?
पितंबरी न वापरताना मग कलई टिकती. हा, त्याला फक्त मऊ यानं काय यानं घासायचं, जास्त घासलं तर मग ते निघून जाते कलई.